मोहोळ नगरपालिका निवडणूक उमेदवारी अर्ज 125 अर्जांपैकी 28 जणांनी घेतली माघार. 90 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. मोहोळ नगराध्यक्ष पदासाठी 11 उमेदवार रिंगणात. मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीचा अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी दाखल होऊन वैध अर्जांपैकी 6 पक्षांचे तर 5 अपक्ष असे एकूण 11 अर्ज राहिले आहेत. तर 20 सदस्यांसाठी तब्बल 90 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात राहिले आहेत. मोहोळ नगर परिषदेची निवडणूक जवळपास चौरंगी होणार असल्याचे चित्र निर्माण झाले होते. 4 प्रमुख राजकीय पक्षांनी आपल्या उमेदवारासाठी ताकद पणाला लावली होती. शुक्रवारी उमेदवारी अर्ज माघार घेण्याची शेवटच्या दिवशी अत्यंत नाट्यमय घडामोडी घडल्या. त्यात पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी अपक्षांची मनधरणी करत मोहोळ नगरपालिका त्यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयापर्यंत आणले व तेथून त्यांचा अर्ज काढून घेईपर्यंत त्यांच्या सोबत होते. भाजपा 20 नगरसेवक तर नगराध्यक्षपदासाठी 1, शिवसेना 20 अधिक 1, उबाठा शिवसेना 19 अधिक 1, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस 10 अधिक 1, काँग्रेस 7 अधिक 1 असे पक्षाच्या चिन्हावर 81 उमेदवार आहेत. 20 सदस्यांसाठी तब्बल 90 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात राहिले. रिंगणातील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सोनल विठ्ठल जनराव काँग्रेस, शीतल सुशील क्षीरसागर भाजपा, उज्ज्वला अमर कांबळे उबाठा, अश्विनी संदीप जाधव तुतारी, सिद्धी राजू वस्त्रे शिवसेना शिंदेगट, सखुबाई तुकाराम क्षीरसागर वंचित बहुजन आघाडी, मुक्ता अमोल खंदारे अपक्ष, प्रीती राजन घाडगे अपक्ष, अंजली अशोक वस्त्रे अपक्ष, आरती राजरत्न क्षीरसागर अपक्ष, शुभांगी नागनाथ क्षीरसागर अपक्ष असे एकूण 11 उमेदवार राहिले आहेत. या घटना घडामोडीत अपक्ष उमेदवारांनी अर्ज काढून घेतल्यामुळे अनेक प्रभागांमध्ये काहींची धाकधूक वाढली आहे तर काहींचा मार्ग सुकर झाला आहे.